तुम्हाला हे असं पार्ट भेटेल, क्वालिटी चांगलं आहे, प्राइस फक्त 100 रुपये मध्ये होणार.
100 रुपयाला आहे.
100 रुपये मध्ये. असं टब पाहिजे तुम्हाला, टब पण भेटेल, त्याच्यामध्ये पण वेगळी वेगळी क्वालिटी आणि साईज आहे. कॉम्बो पण भेटेल, हे पण तुम्हाला भेटेल 100 रुपये मध्ये.
100 रुपयाला.
मला माहिती तुम्हाला प्लेट हवा आहे, त्याच्यामध्ये पण तुम्हाला खूप व्हरायटी भेटेल. लहान पाहिजे लहान, ही मोठी साईज ही 100ला 6. हा, त्याच्यानंतर तुम्हाला हे बघा असं कप सेट भेटेल.
हे असं कोणाला गिफ्ट वगैरे देण्यासाठी मस्त आहे.
हे बघा बघा असं प्लेट भेटेल तुम्हाला 50 रुपयाला एक.
50 रुपयाला एक.
हा, 50 रुपयाला हे असं चाळण भेटेल तुम्हाला 100 रुपये मध्ये.
एक क्वालिटी पण चांगली आहे, एकदम जाड आहेत एकदम.
तुम्हाला हे बघा असं मॅगी बाउल भेटेल, आतमध्ये स्टील बाहेर प्लास्टिक, 100 रुपये मध्ये.
हा
तुम्हाला असं मग पाहिजे, मग भेटेल, 2 पीसचे सेट 100 रुपये मध्ये. अच्छा, तुम्हाला भरणी हवाय, छोटी साईज मोठी साईज 100 रुपये मध्ये कुठलीही पण सेट घ्या. हे 6चा सेट 100 रुपये.
हा
असं तुम्हाला फ्रीजचं कंटेनर भेटेल चांगली क्वालिटीचा, तुम्ही काही पण फ्रीज मध्ये ओव्हन मध्ये बॉटल मध्ये तुम्हाला अजून व्हेरायटी पाहिजे तर इकडे आहे.
रुपयाला.
हे असं लहान बॉटल तुम्हाला भेटेल 25 रुपये. त्याच्यामध्ये हे स्पून तुम्हाला भेटेल 50 रुपये.
50 रुपये आहेत. आईस्क्रीम सेट आहे, फ्रूट सेट आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे मालाड वेस्टला, जिथे गृहोपयोगी वस्तू कुठे स्वस्त दरात मिळतात ते बघण्यासाठी आपण इथे आलेलो आहे. या शॉपमध्ये वस्तू आहे ना 10 रुपयापासून 99 रुपयांपर्यंत मिळतात. हे 99 स्टोअर म्हणून खूप फेमस आहे. तर चला बघूया यांच्याकडे कुठल्या कुठल्या वस्तू मिळतात आणि त्याची प्राइस किती आहे ती. मित्रांनो, जर तुम्हाला शॉप जवळ जर यायचं असेल ना, इथलं जवळचं स्टेशन आहे मालाड आहे. तुम्ही हे बघा या साईडला मालाड वेस्टला जर आलात ना, हे स्टेशन आहे, इथून वेस्टला आलात ना तर लेफ्ट साईडला ना 5 मिनिटाच्या वॉकेबल अंतरावरती आहे ना, हे बघा हे आनंद मार्ग आहे आणि इकडे ना हे बस स्टॉप आहे आणि ह्या साईडला शौचालय वगैरे आहे, वॉकिंग ब्रिज आहे. ह्याच्या बरोबर अपोजिट साईडला आहे ना हे होम अँड किचन शॉप म्हणून स्टोअर आहे. आता रिपेअरिंगचं काम असल्यामुळे बोर्ड काढलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता, हे बघा 99 स्टोअर म्हणून आहे आणि Abrol point, shop number 316, Anand road, Malad West, Mumbai 64 हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, हा त्यांचा इन्स्टा ID आहे. तर चला बघूया आतमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारच्या वस्तू आहेत आणि त्याची प्राइस किती आहे ती. नमस्कार संदीप दादा, आपल्याकडे कुठल्या कुठल्या वस्तू इथे घरगुती वापराच्या वस्तू मिळतात?
नमस्कार. आपल्याकडे घरगुतीचं सगळं वस्तू तुम्हाला भेटेल. स्टार्टिंग आपल्याकडे होणार आहे फक्त 5 रुपयापासून. तर मी तुम्हाला वस्तू दाखवतो आपल्याकडे काय काय वस्तू भेटेल. या, हे बघा तुम्हाला हे असं पार्ट भेटेल, क्वालिटी चांगलं आहे, प्राइस फक्त 100 रुपये मध्ये होणार.
100 रुपयाला आहे.
100 रुपये मध्ये. असं टब पाहिजे तुम्हाला, टब पण भेटेल, त्याच्यामध्ये पण वेगळी वेगळी क्वालिटी आणि साईज आहे.
वेगवेगळ्या साईज मध्ये आहेत.
हा, हे पण भेटेल तुम्हाला 100 रुपये.
100 रुपयाला.
हे बघा असं बास्केट भेटेल तुम्हाला.
हे लॉन्ड्री बास्केट आहेत ना,
नाही नाही, हे आपलं भांड्यासाठी बास्केट आहे.
भांड्यांसाठी आहे.
हे पण तुम्हाला भेटेल 100 रुपये मध्ये.
100 रुपयाला.
तुम्हाला बकेट पाहिजे, हे बघा असं फर्स्ट क्वालिटीचं तुम्हाला बकेट भेटेल.
हे किती लिटरचं आहे? पाणी 16 लिटरचं आहे.
हा, हे तुम्हाला भेटेल 100 रुपये मध्ये.
100 रुपयाला.
लहान मुलांचं चेअर पाहिजे, हे बघा चेअर मध्ये पण आपल्याकडे वेगळं वेगळं व्हेरायटी आहे, हे पण तुम्हाला भेटेल 100 रुपये मध्ये.
हे बघा चेअर पण आहे त्यांच्याकडे. हा 100 रुपयाला. हे बघा मस्त मस्त चेअर पण आहे त्यांच्याकडे.
हे बघा मोठा टेबल पाहिजे, टेबल पण भेटेल, हे पण होणार 100 रुपये.
हे बघा यांच्याकडे ना टेबल आहे ना, एकदम चांगली क्वालिटी आहे. मी स्वतः पण घेऊन गेलेलो आहे आणि मस्त आहे एकदम. हे बघा 100 रुपयाला ही.
एक नंबर आहे. यांच्याकडची क्वालिटी ना एकदम चांगली आहे. 100 रुपयाला आहे.
तुम्हाला हे पाण्याचं ड्रम पाहिजे, ते पण तुम्हाला भेटेल 100 रुपये मध्ये.
पाण्याचे ड्रम पण आहेत. हे वेगवेगळे कलर मध्ये अवेलेबल आहेत.
हा, याच्यामध्ये वेगवेगळे कलर भेटेल. हे बघा, हे तुम्हाला ऑनियन स्टँड भेटेल, 3चे स्टँड कांदे बटाटे ठेवायसाठी, हे तुम्हाला भेटेल 100 रुपये मध्ये.
ऑनियन स्टँड 100 रुपयाला.
हा, त्याच्यानंतर तुम्हाला चटाई पाहिजे, चटाई पण भेटेल. 4 बाय 6 ची साईज आहे आणि प्राइस आहे 100 रुपये.
हा, 100 रुपयाला.
100 रुपये. तुम्हाला हे बघा, असं लिक्विड मध्ये पण आपल्याकडे व्हेरायटी भेटेल. रूम फ्रेशनर भेटेल, वॉशिंग मशीन लिक्विड भेटेल. हे बघा, बेकोचं आपल्याकडे फ्लोअर क्लीनर भेटेल, हे पण तुम्हाला भेटेल 100 रुपये मध्ये.
हे असं कॉम्बो पण आहे
हे बघा, असं कॉम्बो पण भेटेल, हे पण तुम्हाला भेटेल 100 रुपये मध्ये.
100 रुपयाला. ह्याच्यामध्ये काय काय असते?
त्याच्यामध्ये आपलं हे भांडस आहे लिक्विड, हे फ्लोअर क्लीनर आणि हे आपलं बाथरूमचं क्लीनर, हे पण भेटेल तुम्हाला 100 रुपये मध्ये.
हा, बाथरूमचं
तुम्हाला बँगल बॉक्स हवा आहे तर बँगल बॉक्स पण भेटेल तुम्हाला. हे बघा,
मस्त आहे. दागिने वगैरे ठेवण्यासाठी मस्त आहे.
बँगल साठी आहे, फक्त बँगल बॉक्स आहे, हे पण तुम्हाला भेटेल 100 रुपये मध्ये.
हा, बँगल 100 रुपयाला आहे.
बटर बॉक्स पाहिजे, हे बघा, असं बटर बॉक्स भेटेल तुम्हाला. बटर बॉक्स, ब्रेड बॉक्स किंवा मेडिसिन साठी तुम्ही युज करू शकता, हे पण होणार 100 रुपये.
हा, 100 रुपयाला आहे.
हे बघा, असं कंटेनर भेटेल तुम्हाला 3 पीसचे सेट, एकच्या आतमध्ये एक असं आहे, फक्त 100 रुपये मध्ये.
100 रुपयाला आहे.
100 रुपये मध्ये होणार.
खूप वस्तू आहे त्यांच्याकडे, सगळ्या 100 रुपयाला आहेत.
त्याच्यानंतर हे बघा, तुम्हाला बॉटल पाहिजे, स्टीलचं बॉटल आहे, प्लास्टिकचं बॉटल आहे, वेगवेगळे क्वालिटी आणि प्राइस. हे मोस्टली आपल्याकडे सगळं 100 रुपये मध्ये आहे.
हे कुठलाही घेतलं 100 रुपयाला आहे.
हा,
हे किती लिटरच्या बाटल्या त्या?
750 ml आणि 1000 ml असं आहे साईज आहे. हा, मेलामाईनचं तुम्हाला प्लेट हवा आहे, त्याच्यामध्ये पण तुम्हाला खूप व्हरायटी भेटेल.
750 ml चे आहेत.
लहान पाहिजे लहान, ही मोठी साईज, ही 100ला 6, ही 100ला 4.
100ला 4.
हा, हे असं प्लेट पाहिजे, हे 100ला 2 भेटेल तुम्हाला.
हे बघा, जेवणाच्या पण मस्त प्लेट आहेत. 100ला 2,
लहान मुलांचा प्लेट पाहिजे, हे बघा, असं भेटेल तुम्हाला 75 रुपयाला एक.
75ला 1. मस्त आहे.
ट्रे पाहिजे, हे बघा, असं 2चा ट्रे भेटेल तुम्हाला, हे पण भेटेल तुम्हाला 100 रुपये.
हा, 100 रुपयाला.
हा, आपल्याकडे हे बघा, असं घड्या भेटेल,
घड्याळ पण आहे. हे कितीला आहे?
हे पण तुम्हाला भेटेल 100 रुपये मध्ये.
100 रुपयाला आहे. बघ, अशी घड्याळ वगैरे जरी हवे असतील ना
क्वालिटी पण चांगली आहे, हे पण तुम्हाला भेटेल फक्त 100 रुपये मध्ये.
100 रुपयाला.
आणि आपल्याकडे असं स्टिकर पण अवेलेबल आहे, हे बघा, तुम्ही बघू शकता, ड्रिल काही करायची जरूरत नाही, हे तुम्हाला भेटेल फक्त 5 रुपये पासून.
5 रुपयाला आहेत. हे बघा, हे असे
त्याची स्टिकिंग पण चांगली आहे.
असे तुम्हाला खिळा वगैरे मारण्याची गरज नाही. हे चिपकवलत नाही. हे टाईल्स वरती वगैरे चिपकतात का?
टाइल्सवर, ग्लासवर, तुम्ही फ्लोअरवर लावू शकता, त्याच्यासाठी आहे तो.
हे 5 रुपयाला एक आहे.
हे 5 रुपयाला एक आहे.
हे मस्त आहे एकदम.
त्याच्यानंतर तुम्हाला हे बघा, असं काही गिफ्ट सेट पाहिजे तर आपल्याकडे गिफ्ट सेट पण अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, असं काचाचं ग्लास आहे, खूप चांगली क्वालिटी आहे, 6 पीसचं सेट आहे, फक्त 100 रुपये मध्ये भेटेल.
100 रुपयाला.
हा, त्याच्यानंतर तुम्हाला हे बघा, असं कप सेट भेटेल,
हे असं कोणाला गिफ्ट वगैरे देण्यासाठी मस्त आहे.
हे बघा, फक्त 100 रुपये.
100 रुपयाला
त्याच्यानंतर तुम्हाला हे बघा, कप सेट पाहिजे तर कप सेट पण अवेलेबल आहे, फक्त 100 रुपये मध्ये
मस्त आहे. हे असं गिफ्ट वगैरे देऊ शकतो कोणालाही.
देऊ शकता तुम्ही. हा, त्याच्यासाठी ही सगळं वस्तू आहे आपल्याकडे. त्याच्यामध्ये पण खूपच व्हेरायटी आहे आपल्याकडे, तुम्ही बघू शकता.
कोणाचा बर्थडे वगैरे असेल तर आपण देऊ शकतो.
हा, बर्थडे झाला, मॅरेज झाला, तिकडे पण तुम्ही देऊ शकता. हे बघा, हे पण 100 रुपये मध्ये.
हे बघा, मस्त आहे. हे पण 100 रुपयाला आहे.
कप सेट, बाउल सेट, असं वेगवेगळं सेट आहे आपल्याकडे. तुम्हाला हे बघा असं टिफिन भेटेल, तुम्हाला हा टिफिन भेटेल, साईज पण चांगली आहे, फक्त 100 रुपये मध्ये.
100 रुपयाला आहे.
हा, हे असं टिफिन भेटेल 3 पीसचे सेट, चांगलं आहे, 3 पीसचे सेट फक्त 100 रुपये मध्ये.
हे ऑफिसला वगैरे नेण्यासाठी मस्त आहेत एकदम. 100 रुपयाला.
कुकरचं भांडा पाहिजे तुम्हाला, नाही नाही, त्याच्यामध्ये लिकेजचं काही हे नाही.
पण याच्यामध्ये असं लिकेज वगैरे होत नाही ना?
कुकरचा भांडा भेटेल तुम्हाला 2 पीसचे सेट 100 रुपये मध्ये.
100 रुपयाला.
त्याच्यानंतर हे बघा गॅस सेवर भेटेल तुम्हाला 100 रुपये मध्ये.
हा, 100 रुपयाला.
टिफिन मध्ये मोठी साईज पाहिजे ते पण भेटेल 100 रुपये मध्ये. हे बघा असं हे टिफिन आहे, स्टीलचं आहे आणि याच्यामध्ये एक स्पून आणि एक छोटा टिफिन आहे, 100 रुपये मध्ये भेटेल तुम्हाला.
लहान मुलांना शाळेत नेण्यासाठी मस्त आहे.
पाऊचवाले पाहिजे मग हे पाऊचवाले टिफिन पण आहे, त्याच्यामध्ये आतमध्ये पण तुम्हाला 2 टिफिन भेटेल, हे तुम्हाला भेटेल फक्त 100 रुपये मध्ये.
पाऊचवाले पण आहे. 100 रुपयाला. खूप व्हरायटी आहे तुमच्याकडे 100 रुपयाची.
खूपच व्हेरायटी आहे आपल्याकडे, तुम्ही व्हिजिट करू शकता आपल्या शॉपवर. हे बघा हे व्हेजिटेबल वॉश करण्यासाठी तुम्हाला जाली भेटेल, हे पण भेटेल तुम्हाला 100 रुपये मध्ये. त्याच्यानंतर हे बघा असं प्लेट भेटेल तुम्हाला 50 रुपयाला एक.
50 रुपयाला एक.
हा 50 रुपयाला हे असं चाळण भेटेल तुम्हाला 100 रुपये मध्ये.
एक क्वालिटी पण चांगली आहे, एकदम जाड आहेत एकदम.
हे बघा तुम्हाला
तुम्ही इथे स्वतः आलात ना ते येऊन बघून घेऊ शकता. मस्त आहेत एकदम घरगुती वापरासाठी.
असं बाउल वगैरे पाहिजे तर बाउल आपल्याला भेटेल 20 रुपये मध्ये.
20 रुपयाला.
हा असा प्लेट भेटेल तुम्हाला 20 रुपये मध्ये.
हे बघा, अशा प्लेट तुम्हाला 20 रुपयाला मिळतील.
खूपच व्हेरायटी आहे आपल्याकडे. हे बघा हे प्लेट आहे 35 रुपयाला एक, 100ला 3.
35 रुपयाला एक आहे. 100ला 3.
ग्लास मध्ये पाहिजे एक चांगली क्वालिटीचा ग्लास 20 रुपयाला एक.
20 रुपयाला एक आहे.
लोखंडाची कढाई पाहिजे, हे बघा लोखंडाची कढाई भेटेल तुम्हाला 100 रुपये मध्ये.
100ला एक.
हे असं बेसन पाहिजे तुम्हाला, बेसन भेटेल फक्त 100 रुपये मध्ये.
ठीक आहे, चायनी टाईप आहे का?
नाही नाही, ते आपलं बेसन आपलं हे आट्यासाठी आहे,
म्हणजे पीठ वगैरे महिन्यासाठी.
पीठ, हा पीठसाठी आहे.
मस्त आहे.
त्याच्यानंतर तुम्हाला हे असं तवा पाहिजे ते पण भेटेल हँडलवाला फक्त 100 रुपये मध्ये.
100 रुपयाला.
कढाईमध्ये बघा आपल्याकडे हे पण व्हेरायटी आहे कढाईमध्ये, हे बघा हे पण भेटेल तुम्हाला 100 रुपये मध्ये.
हा, 100 रुपयालाच आहेत कढाई.
बॉटलचे सेट हवं आहे तुम्हाला तर हे पण भेटेल. हे बघा 6 पीसचे सेट फक्त 100 रुपये मध्ये.
100 रुपयाला. मस्त आहे असं फ्रीज मध्ये वगैरे पाणी ठेवण्यासाठी
त्याच्यामध्ये पण वेगळे वेगळे साईज आहे. हे बघा 4 पीसचा सेट 100 रुपये, 3 पीसचे सेट 100 रुपये.
मस्त आहे. खूप व्हरायटी आहे.
तुम्हाला कॉर्नर हवा आहे तर कॉर्नर पण आपल्याकडे आहे, हे पण भेटेल तुम्हाला 100 रुपये मध्ये.
100 रुपयाला.
असं कंटेनर भेटेल तुम्हाला 100 रुपये मध्ये, तुम्ही काही पण ठेवू शकता.
त्याच्यामध्ये दागिने वगैरे ठेवू शकतो ना आपण.
बरोबर, हे 100 रुपयाला एक आहे.
कितीला आहे? 100 रुपयाला आहे. हे साईज प्रमाणे कुठलाही घेतला का?
इकडे हा तुम्ही मोठी साईज पाहिजे मोठी पण आहे आणि छोटी साईज पण आहे, कुठलीही घ्या 100 रुपये.
मग मोठी आणि छोटी कुठलाही घ्या 100 रुपयाला. हे बघा, कुठलीही घ्या 100 रुपयाला मिळेल.
हे बघा असं तुम्हाला जिमच्या साठी बॉटल भेटेल, खूप चांगली क्वालिटी. हे बघा
मस्त आहे.
हे पण भेटेल तुम्हाला 100 रुपये मध्ये,
100 रुपयाला आहे. हे बघा, जिम साठी जो जाणारा वगैरे असेल किंवा त्यांच्यासाठी मस्त आहे ही पाण्याची बाटली. किती लिटरची आहे?
2 लिटरचं.
2 लिटरची आहे. 100 रुपयाला मिळेल.
त्याच्यानंतर तुम्हाला हे बघा असं मॅगी बाउल भेटेल, आतमध्ये स्टील बाहेर प्लास्टिक, 100 रुपये मध्ये.
हा,
तुम्हाला असं मग पाहिजे मग भेटेल, 2 पीसचे सेट 100 रुपये मध्ये.
100 रुपयाला.
आणि त्याच्यानंतर हे बघा एग ट्रे भेटेल तुम्हाला अंड्यासाठी 80 रुपीजला तुम्हाला हे भेटेल.
एक ट्रे. हा, एक ट्रे आहे 80 रुपीजला.
हा त्याच्यानंतर तुम्हाला असं ड्रायफ्रूटचा बॉक्स भेटेल 100 रुपये मध्ये.
हा, 100 रुपयाला आहे.
तुम्हाला फ्राय पॅन हवा आहे तर फ्राय पॅन भेटेल तुम्हाला, हे बघा बॉक्स पॅकेजिंग मध्ये, हे पण तुम्हाला भेटेल 100 रुपये मध्ये.
मस्त आहे. आपण 100 रुपयालाच आहे आपण. हे बघा, या टाईपमध्ये अशी बॉक्स पॅकिंग येते.
त्याच्यामध्ये पण आपल्याकडे आहे.
मस्त आहे एकदम, कोणाला गिफ्ट देण्यासाठी वगैरे पण मस्त आहे ते.
हे बघा, हे सॉसपॅन, हे पण तुम्हाला भेटेल 100 रुपयामध्ये.
हा, 100 रुपयाला.
हँगर पाहिजे, हँगर मध्ये आपल्याकडे 2 व्हेरायटी, हे 100 रुपयाला 12 पीस आणि हे 100 रुपयाला 6 पीस.
100 रुपयाला 12 आहेत. हे चांगल्या क्वालिटीचे आहेत त्याच्यापेक्षा.
हा, तर त्याच्यामध्ये आपल्याकडे क्वालिटी पण आहे.
हे गाईस. हा
चॉपिंग बोर्ड हवा आहे तुम्हाला, चॉपिंग बोर्ड भेटेल 100 रुपयामध्ये.
हा,
तुम्हाला असं लहान मुलांचा रिंग पाहिजे, रिंग पण भेटेल.
कपडे वगैरे सुकवण्यासाठी 100 रुपयाला.
हा, हे पण भेटेल तुम्हाला 100 रुपयामध्ये. आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे बघा, हे अंड्याच्या आपल्याकडे मोठा ट्रे आहे 2 डझनचं, 24 पीस, हे पण तुम्हाला भेटेल 100 रुपयामध्ये.
हा हा, अंडी वगैरे ठेवण्यासाठी मस्त आहे.
त्याच्यानंतर हे बघा, डोसा तवा पाहिजे, हे पण आपल्याकडे आहे, हे पण भेटेल तुम्हाला 100 रुपयामध्ये.
100 रुपयाला.
बकेट आणि हे असं ब्रूम वगैरे पाहिजे, झाडू पाहिजे, ते पण भेटेल तुम्हाला 100 रुपयामध्ये.
100 रुपयाला आहे. हे बघा, अशी पण टेबल आहे त्यांच्याकडे,
टेबल हवा आहे, हे बघा, हे असं टेबल भेटेल तुम्हाला 100 रुपयामध्ये.
एकदम जाड आहे, क्वालिटी पण चांगली आहे एकदम टेबलाची. तुम्ही इथे स्वतः आलात ना ते येऊन बघून घेऊ शकता.
हे बघा,
मस्त आहे टेबल वगैरे पण 100 रुपयालाच आहेत.
आणि असं टेबल पण आहे आपल्याकडे 100 रुपयामध्ये.
आणि या बादल्या कशा आहेत?
हे बाटल्यामध्ये आपल्याकडे 2-3 साईज आहे, 50 रुपये, 70 रुपये, 100 रुपये असं साईज आहे.
50 पासून स्टार्ट आहे साईज प्रमाणे.
हो, अच्छा, तुम्हाला भरणी हवा आहे, छोटी साईज मोठी साईज 100 रुपये कुठलीही पण सेट घ्या. हे 6चे सेट 100 रुपये, हे 3चे सेट 100 रुपये.
हा,
त्याच्यामध्ये मोठी साईज पाहिजे, मोठी साईज 100ला 3. हे बघा, हे त्याच्याशी पण मोठीच पाहिजे तर हे 2 पीसचे सेट 100 रुपये.
म्हणजे काय जिन्नस वगैरे ठेवायचं असेल तर ठेवू शकतो याच्यामध्ये.
तुम्ही हा त्याच्यासाठी तुम्ही यूज करू शकता. असं चॉपर भेटेल तुम्हाला 100 रुपये, रस्सीवाले चॉपर आहे.
हा
असं कंटेनर भेटेल, तुम्ही काहीतरी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता त्याच्यासाठी 100 रुपये मध्ये.
हा,
मोठे चॉपर पाहिजे तर हे मोठे साईजचे चॉपर भेटेल तुम्हाला दोरीवाले 100 रुपये मध्ये.
हे बघा, असे चॉपर पण आहेत त्यांच्याकडे कांदा वगैरे कापण्यासाठी.
त्याच्यामध्ये प्रेसवाले पाहिजे तर ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे, ते पण 100 रुपये मध्ये.
असे पण आहेत. हे याची काय प्राइस आहे? 100 रुपयालाच मिळणार.
हा, हे बघा, असं आपल्या सोप डिस्पेन्सर भेटेल फक्त 100 रुपये मध्ये.
100 रुपयाला.
तुम्हाला ड्रायफ्रूट बॉक्स हवा आहे तर हे पण बघा, तुम्हाला 2 पीसचे सेट आहे, हे पण भेट, हा गिफ्ट देण्यासाठी चांगलं आहे.
म्हणजे असे कोणाला गिफ्ट देण्यासाठी पण मस्त आहेत.
हे बघा, असं पॅकिंग आहे, ते पण भेटेल तुम्हाला 100 रुपये मध्ये.
हे बघा, असे ड्रायफ्रुट्स बॉक्स पण आहे त्यांच्याकडे 100 रुपयाला.
हे बघा, असं तुम्हाला साडीचं कव्हर भेटेल तुम्हाला, त्याच्यामध्ये तुम्ही 10 ते 12 साडी ठेवू शकता 100 रुपये मध्ये.
हा, 10-12 साड्या ठेवू शकतो 100 रुपयाला. हे बघा, साडी पण तुम्हाला जर ठेवायची असेल ना अशी मिळतात.
हे बघा, Dry fruit cutter, chilli cutter, ते रोटेट वाला तुम्हाला भेटेल.
हा हा, ड्रायफ्रूट कटर आहे. किती?
हा, ते पण भेटेल 100 रुपये मध्ये.
100 रुपये.
फ्रीज कंटेनर हवा आहे तुम्हाला, हे बघा, 6 पार्टिशनचा फ्रीज कंटेनर फक्त 100 रुपये मध्ये.
100 रुपयाला.
असं तुम्हाला फ्रीजचं कंटेनर भेटेल चांगली क्वालिटीचा, तुम्ही काही पण फ्रीजमध्ये ओव्हन मध्ये ठेवू शकता.
ओव्हन मध्ये पण हे यूज करू शकतो.
हा, 100 रुपये मध्ये भेटेल.
100 रुपयाला.
हे बघा, हे असं तुम्हाला ऑर्गनायझर भेटेल 2चं बाथरूम मध्ये लावण्यासाठी किंवा तुम्ही किचन मध्ये पण लावू शकता, फक्त 100 रुपये मध्ये.
हा, 100 रुपयाला आहे.
हे बघा, असं तुम्हाला कंटेनर भेटेल, 11 लिटरचे कंटेनर आहे 100 रुपये मध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला स्क्वेअर साईज पण भेटेल, राऊंड पाहिजे तर राऊंड पण भेटेल.
हा,
हे बघा, वेगवेगळे साईज आहे त्याच्यामध्ये 100 रुपये मध्ये.
वेगवेगळ्या साईज मध्ये 100 रुपयाला कंटेनर.
कुठलेही कंटेनर घ्या, 100 रुपयाला मिळतील तुम्हाला.
त्याच्यानंतर तुम्हाला हे बघा असं लंच बॉक्स भेटेल, चांगली क्वालिटीचा लीक प्रूफ लंच बॉक्स फक्त 100 रुपये मध्ये.
100 रुपयाला.
हे बघा असं पुरी आणि करंजी मेकर हवा आहे तर ते पण भेटेल 100 रुपये मध्ये.
हे पण असे हे बघा मस्त आहे, करंजी मेकर वगैरे, पुरी मेकर आहे. हे पण 100 रुपयाला. कोणाला गिफ्ट वगैरे बर्थडे साठी द्यायचं आहे तर कुठल्याही फंक्शनला वगैरे जरी गिफ्ट द्यायचं आहे ना, मस्त आहे 100 रुपयात हे गिफ्ट.
हे बघा असं ड्रायफ्रूटचा सेट भेटेल तुम्हाला ड्रायफ्रूट कटिंग करण्यासाठी, आणि हे पण भेटेल तुम्हाला 100 रुपये मध्ये.
कटिंग आहे हा, 100 रुपयाला. आणि हे काय आहे?
हे बघा ते आपलं हे करंजी मेकर हा हो.
तेच आहे, ते करंजी मेकर आहे.
आणि हे बघा आपल्याला लहान ज्युसर ऑरेंज आणि मोसंबीचा ज्यूस करण्यासाठी हे भेटेल तुम्हाला फक्त 50 रुपये मध्ये.
50 रुपयाला. मस्त आहे.
त्याच्यानंतर तुम्हाला हे बघा असं स्लायझर भेटेल वेफरसाठी किंवा तुम्ही काही पण कट करू शकता. त्याच्यामध्ये हे 4 in 1 slicer पण भेटेल, हे पण भेटेल तुम्हाला 100 रुपये मध्ये.
100 रुपयाला.
अपेक्सचा चांगल्या क्वालिटीचा आपल्याकडे मेजरिंग स्पून भेटेल फक्त 70 रुपयाला.
70 रुपयाला.
हे बघा असं 5 पीसचं कंटेनर भेटेल, एक आत एक असं 5 पीसचं कंटेनर आहे. BPA free, microwave safe आहे, ओव्हन मध्ये पण तुम्ही यूज करू शकता.
यूज करू शकतो. मस्त आहे.
तुम्हाला हे बघा असं कॅसरोल चपातीचा भांडा पाहिजे तर ते पण तुम्हाला भेटेल फक्त 100 रुपये मध्ये. त्याच्या आतमध्ये स्टील आणि बाहेर प्लास्टिक आहे.
प्लास्टिक आहे. हे कसं आहे?
ते लेमन स्क्वीजर आहे, ते अल्युमिनियमचं आहे, ते पण भेटेल तुम्हाला 100 रुपये मध्ये.
हे 100. आणि हे पण सेमच आहे.
ते सेमच आहे. हे बघा असं गिफ्ट सेट भेटेल तुम्हाला लहान मुलांचा गिफ्ट देण्यासाठी, टिफिन आणि बॉटलचा सेट, हे पण तुम्हाला भेटेल बॉक्स पॅकेजिंग सोबत फक्त 100 रुपये मध्ये.
हा, हे बघा या टाईपमध्ये अशी बॉक्स पॅकिंग येते. मस्त आहे. कोणाला गिफ्ट वगैरे देण्यासाठी एक नंबर आहे, बर्थडेसाठी वगैरे. हे 100 रुपयालाच तुम्हाला मिळेल. बघा याच्यामध्ये बॉटल आणि टिफिन बॉक्स वगैरे येतो, चमचा वगैरे आहे, सगळं आहे. एक नंबर आहे.
हे बघा असं तुम्हाला फ्रीज कंटेनर हवा आहे, 3 पीसचे सेट, बॉक्स पॅकेजिंग आहे, 3 पीसचे सेट आहे, एकच्या आतमध्ये एक असं 3 पीसचं सेट, हे पण भेटेल तुम्हाला 100 रुपये मध्ये.
हा, 100 रुपयालाच आहे.
हे तुम्हाला भेटेल तुम्हाला ड्रायफ्रूट ठेवण्यासाठी किंवा मुखवास ठेवण्यासाठी कंटेनर, हे पण भेटेल तुम्हाला 100 रुपये मध्ये.
हा, 100 रुपयाला.
बॉटलमध्ये तुम्हाला अजून व्हेरायटी पाहिजे तर इकडे आहे. हे असं लहान बॉटल तुम्हाला भेटेल 25 रुपये मध्ये आणि हे थंड्या पाणीचा बॉटल तुम्हाला भेटेल 100 रुपये मध्ये.
25 रुपयाला. 100. हे आतून स्टील असतं का?
नाही, आतमध्ये प्लास्टिक फायबर असतो
प्लास्टिकच असते.
म्हणून त्याच्यामध्ये आपण थंड पाणी ठेवू शकतो.
थंड पाणी देऊ शकतो आपण.
हा, हे आपलं स्टीलचा बॉटल आहे, लहान मुलांचा, वेगवेगळे कॅरेक्टर येईल, हे पण तुम्हाला भेटेल 100 रुपयामध्ये.
हा, 100 रुपयाला.
हे बघा असं तुम्हाला लंच बॉक्स भेटेल पार्टिशन वाले, 1 2 3 असं मल्टिपल पार्टिशन आहे, फक्त 100 रुपयामध्ये भेटेल.
हा, हे लहान मुलांना शाळेत नेण्यासाठी मस्त आहे.
हा, तुम्हाला हे असं मसाल्याचा डब्बा पाहिजे, हे बघा मसाल्याचा डब्बा लॉक अँड लॉक सिस्टम आहे, फक्त 100 रुपयामध्ये भेटेल.
100 रुपयाला आहे.
आणि तुम्हाला हे बघा असं मोठे साईजचं बॅग भेटेल, बॅग पण आहे का, हा हे पण तुम्हाला भेटेल 100 रुपयामध्ये.
हे अशा बॅग पण आहेत, हे गावाला वगैरे नेण्यासाठी 100 रुपयाला. मस्त आहेत एकदम बॅग.
त्याच्यानंतर हे बघा असं तुम्हाला ऑइलचा कॅन भेटेल, त्याच्यामध्ये आपल्याकडे वेगवेगळी व्हेरायटी आहे.
हा
हे मोठी साईज 100 रुपये, छोटी साईज 50 रुपये. हे स्प्रे वाले बॉटल आहे ते तुम्हाला भेटेल 100 रुपये मध्ये. आणि असं काचेचं बॉटल भेटेल तुम्हाला 100 रुपये मध्ये, ऑइल साठी यूज करू शकता तुम्ही.
हा, याच्यामध्ये ऑइल वगैरे ठेवू शकतो आपण, विनेगर वगैरे.
हा, हे बघा हे असं तुम्हाला हे भेटेल गरम पाणीची पिशवी शेगडीसाठी, हे तुम्हाला भेटेल 100 रुपयाचा इलेक्ट्रिक वाले.
हा, 100 रुपयाला.
लंच बॉक्समध्ये इकडे आपल्याकडे वेगळी वेगळी व्हेरायटी आहे. 50 रुपये पासून स्टार्ट आहे आणि 100 रुपये पासून.
खूप व्हरायटी आहे लंच बॉक्समध्ये पण इथे.
हा हा, हे बघा, इकडे तुम्हाला कप पाहिजे 100ला 4, हे मग पाहिजे 100ला 2, असं भरणी पाहिजे अचार किंवा मीठसाठी, हे तुम्हाला भेटेल 100 रुपये मध्ये.
100 रुपयाला.
हे बघा, हे असंच लहान भरणी हवा आहे तुम्हाला 2 पीसचे सेट.
हा,
हे बघा, तुम्ही बघू शकता असं.
मस्त आहे.
हे 70 रुपये मध्ये तुम्हाला 2 भेटेल.
लोणचं वगैरे ठेवण्यासाठी वगैरे चांगलं आहे. 70ला 2,
हा, हे असं हे हेवी क्वालिटीचा भरणी भेटेल तुम्हाला, हे तुम्हाला भेटेल 100ला 1.
100ला 1,
तुम्हाला काचेचं भरणी पाहिजे, असं काचेचं भरणी भेटेल ढक्कन सोबत तुम्हाला फक्त 60 रुपये.
60 रुपयाला. मस्त आहे.
तर हे सगळं वस्तू आपल्याकडे. असं मिरर पाहिजे तर मिरर पण भेटेल तुम्हाला.
मिरर सुद्धा आहे तुमच्याकडे.
हा, हे तुम्हाला भेटेल 100 रुपये मध्ये.
याची काय प्राइस आहे? हे बाथरूम मध्ये वगैरे लावण्यासाठी मस्त आहे.
कुठेही पण लावू शकता. स्पून मध्ये बघू शकता आपल्याकडे व्हेरायटी आहे.
हे बघा, स्पून पण आहे त्यांच्याकडे.
स्पून मध्ये बघा आपल्याकडे 40 रुपये पासून स्टार्ट आहे आणि क्वालिटी खूप चांगली आहे.
हा,
हे बघा, हे आटा स्पून किंवा आईस स्पून 100 रुपये मध्ये.
100 रुपयाला,
त्याच्यामध्ये हे स्पून तुम्हाला भेटेल 50 रुपये, हे
50 रुपयाला आहे, 45 रुपयाला आहे,
45 रुपये मध्ये. आणि हे असं हँडल वाले तुम्हाला भेटेल, जेवढा हँडल वाला आहे तुम्हाला भेटेल 60 रुपये मध्ये.
60 रुपयाला. मस्त आहे, क्वालिटी पण चांगली आहे स्पूनची.
त्याच्यामध्ये तुम्ही हा वेगवेगळा पॅटर्न आहे त्याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता.
हे बघा, प्रत्येकाची ना प्राइस इथे लिहिलेली आहे. हे बघा, 60 रुपये आहे, 60 रुपये आहे, 80 रुपये आहे. तसं स्पूनची क्वालिटी आहे त्याप्रमाणे त्याची प्राइस आहे.
असं पोरणचं जाली पाहिजे ते पण आपल्याकडे आहे.
40 रुपयाला आहे पण. हा,
छोटी साईज पण आहे, मोठी साईज पण आहे. प्राइस 100 रुपये. ज्यूस जाली पाहिजे, ज्यूस जाली पण अवेलेबल आहे आपल्याकडे 100 रुपये मध्ये.
100 रुपये. हा, 100 रुपये.
हे बघा, असं तुम्हाला पिलर भेटेल, हे भेटेल तुम्हाला 50 रुपये मध्ये.
हे 50 रुपयाला आहे.
हा, हे पिलर आहे आपला 3 in 1, म्हणजे तुम्ही नूडल्स पण कापू शकता तुम्ही. असं हे बघा, 2-3 व्हरायटी आहे.
हा, हे बघा इथे चित्रांमध्ये
खूप रनिंग पिलर आहे हे, तो आपल्याकडे भेटेल, अवेलेबल आहे फक्त 50 रुपये मध्ये.
50 रुपयाला आहे.
आणि त्याच्यामध्ये हे असं सीझर पाहिजे तुम्हाला 80 रुपीज मध्ये 2 पीसचे सेट.
80ला 2,
लायटर पाहिजे 60 रुपयाला एक.
60 रुपयाला आहे.
हे बघा, असा लायटरचा सेट भेटेल 100 रुपये मध्ये.
हे 100 रुपयाला आहे.
वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये तुम्हाला स्पून पाहिजे ते पण भेटेल तुम्हाला 100 रुपये सेट.
100 रुपयाला सेट आहे.
हा, हे 6चे सेट आहे, त्याच्यामध्ये काही वेगळं आहे, ते 12चे सेट आहे.
त्याच्यामध्ये किती 6 येतात काय? 12चे पण आहेत.
असं
वेगवेगळ्या प्रकारचे चमचे आहेत त्यांच्याकडे.
ऍपल कटर भेटेल तुम्हाला.
ऍपल कटर पण आहे त्यांच्याकडे. हा पण 100 रुपयालाच आहे ना?
हे असं हे 100 रुपये मध्ये. हे स्ट्रॉ भेटेल तुम्हाला 50ला 4.
50ला 4,
हे असं आट्यांचं तुम्हाला हे भेटेल, स्पून भेटेल, हे तुम्हाला भेटेल फक्त 40 रुपये मध्ये.
40 रुपयाला.
सायकल लॉक, हेल्मेट लॉक हवा आहे ते पण भेटेल तुम्हाला 100 रुपये मध्ये. क्वालिटी खूप चांगली आहे, बघू शकता तुम्ही.
हा, हे बघा, हे मस्त आहे. सायकल वगैरे लॉक करायची असेल ना तर त्याला एक नंबर आहे लॉक. 100 रुपयाला मिळेल आणि क्वालिटी पण एकदम चांगली, एकदम जाड आहे.
त्याच्यानंतर बार्बेक्यू स्टिक साठी तुम्हाला हे भेटेल तुम्हाला 100 रुपये मध्ये. ही मोठी साईजची सीझर भेटेल तुम्हाला 100 रुपये मध्ये.
100 रुपयाला. हा,
आणि त्याच्यानंतर हे बघा, असं आपला बाथरूमचा कांडी झाडू भेटेल तुम्हाला 100 रुपये मध्ये. त्याच्यामध्ये दुसरी वेगळी व्हेरायटी आहे, ती तुम्हाला भेटेल 60 रुपये मध्ये.
60 रुपयाला आहे.
असं काही वस्तू आपल्याकडे फ्रीजचा कव्हर, म्हणजे हे फ्रीजचा जालीवाले कव्हर, असं हे काय म्हणता याला, स्पॅच्युला भेटेल तुम्हाला 100 रुपये मध्ये.
हा,
हे 80 रुपीज मध्ये. लहान पाहिजे तर तुम्हाला 35 रुपये पासून स्टार्ट आहे स्पॅच्युला मध्ये.
तिकडे वेगवेगळी वस्तू आहे. लहान मुलांना गिफ्टीसाठी तुम्हाला हे असं प्लेटा पाहिजे, त्याच्यामध्ये पण तुम्हाला भेटेल 50 रुपयामध्ये.
हा, 50 रुपयाला.
असं टिफिन सेट पाहिजे तुम्हाला भेटेल 100 रुपयामध्ये.
हे 100 रुपये.
हे बघा, आपल्याकडे बाथरूमचा हे असं भेटेल तुम्हाला रूम फ्रेशनर फक्त 50 रुपयामध्ये.
50 रुपयाला आहे.
बॅगलॉक भेटेल तुम्हाला फक्त 40 रुपयामध्ये.
हे 40 रुपयाला आहे.
आणि हे असं तुम्हाला आपल्या विंडोचं स्लायडिंग क्लीन करण्यासाठी आहे, हे तुम्हाला 30 रुपयामध्ये.
30 रुपयाला आहे.
सोप केस 30 रुपये. असं वायपर तुम्हाला भेटेल 50 रुपयामध्ये. डस्टबिन मध्ये आपल्याकडे व्हेरायटी आहे, 35 रुपये पण पासून स्टार्ट आहे, 35 पासून 60 रुपये असं
हे बघा डस्टबिन, हे 35 रुपयाला आहे. 35 पासून 60 म्हणजे साईज प्रमाणे आहे आणि क्वालिटी प्रमाणे.
साईज प्रमाणे क्वालिटी. हा, हे आपलं तुम्हाला भेटेल हे 90 रुपयाला 3G wipes, काही पण क्लीन, हा क्लीन करण्यासाठी तुम्हाला हे बाथ ब्रश भेटेल तुम्हाला 40 रुपये मध्ये.
क्लिनिंग क्लॉथ आहे हा, क्लिनिंग क्लॉथ आहे. 40 रुपयाला आहे.
असं बॅग भेटेल तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचा फक्त 100 रुपये मध्ये.
100 रुपयाला मस्त बॅग आहे या.
बॉटल बॅग हवाय तुम्हाला तर तुम्हाला भेटेल हे फक्त 50 रुपये मध्ये.
50 रुपयाला.
लहान मुलांचा गाडी पाहिजे फुल बॅग वाले, हे तुम्हाला भेटेल 100 रुपये मध्ये.
म्हणजे खेळणी पण आहेत तुमच्याकडे.
एक्सरसाइज साठी तुम्हाला हे भेटेल फक्त 100 रुपये मध्ये.
100 रुपयाला आहे.
खेळणीमध्ये तुम्ही बघू शकता व्हेरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे
हे बघा इथे वेगवेगळे सेट पण आहेत. आईस्क्रीम सेट आहे, फ्रूट सेट आहे, हे वेगवेगळे सेट आहे. हे कुठलेही घेतलं 100 रुपयालाच आहेत का?
100 रुपयाला.
हे बघा, हे कुठलेही घ्या 100 रुपयाला आहे. कोणाला जर गिफ्ट वगैरे द्यायचं असेल ना तरी मस्त आहे 100 रुपयात. हे बघा बर्गर किट आहे, वेगवेगळे किट आहे त्यांच्याकडे. आईस्क्रीम किट आहे, डॉक्टर किट आहे.
लुडो आणि हे आहे आपलं
हे बघा, हे असे पण गेम्स आहेत ल्युडो वगैरेचे. 100 रुपयालाच आहे हे पण 100.
100 रुपयाला, ते पण 100 रुपये प्लांटसाठी
आणि हे कटर कसं आहे? 100 रुपयाला. आणि गन कशी आहे ही?
100 रुपये मध्ये.
100 रुपयाला आहे. थंडीसाठी पण यांच्याकडे खूप प्रोडक्ट आहेत. तर संदीप दादा, आपल्याला बघायला मिळेल थंडीसाठी कुठले कुठले प्रोडक्ट आहे?
थंडीसाठी ना आपल्याकडे एक जबरदस्त प्रोडक्ट आलेला आहे. हे बघा, थंडी स्टार्ट झाली ना की लोकांचं हे पायाला पेन चालू होता, आपल्याकडे असं नी पॅच भेटेल, हे तुम्हाला भेटेल फक्त 50 रुपये मध्ये.
हा, पायाला वगैरे. हा, 50 रुपयाला आहे.
50 रुपये मध्ये याच्यामध्ये 10 पॅच असतो आणि त्याचा रिझल्ट पण चांगला आहे.
हा,
हे तुम्ही यूज करून बघा, हे चांगलं आहे. तुम्हाला तुमची आईसाठी, बाबासाठी, कोणासाठी पण तुम्ही यूज करू शकता.
हे काय चिपकवायचं असतं का?
हे तुम्हाला नीवर स्टिक करायचं आणि सोडून द्यायचं, तर हे रिस्पॉन्स खाली चांगला आहे, तुम्ही एक वेळा यूज करून बघा.
स्टिक करायचं आहे, यूज करून बघायला पाहिजे. हे बघा, हे थंडीसाठी एक नंबर आहे. जर कोणाचे पाय वगैरे दुखत असले नाही बघा या टाईपमध्ये, तर 50 रुपयाला यांच्याकडे येतात हे, जे यूज करू शकतो.
आणि आपल्याकडे हे बघा इलेक्ट्रिकचा असं लायटर भेटेल तुम्हाला, हे तुम्हाला भेटेल 100 रुपये मध्ये.
हा, 100 रुपये. इलेक्ट्रिक लायटर पण आहे यांच्याकडे, 100 रुपयाला मिळेल.
इलेक्ट्रिक लायटर आहे. हे बघा, असं तुम्हाला काउंटर पाहिजे, हे तुम्हाला 30 रुपीज मध्ये भेटेल.
काउंट मशीन पण आहे, 30 रुपयाला आहे.
त्याच्यानंतर तुम्हाला टॉर्च भेटेल चांगला, हे तुम्हाला भेटेल 100 रुपये मध्ये.
100 रुपयाला आहे.
स्ट्रॉ पाहिजे स्टीलचा, हे भेटेल तुम्हाला 50 रुपये मध्ये.
50 रुपयाला.
असं खूपच व्हेरायटी आहे आपल्याकडे, तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि परचेस करा.
मित्रांनो, यांच्या एका शॉपमध्ये ना तुम्हाला गृहोपयोगी वस्तू भरपूर वस्तू बघायला मिळतील. ह्यांच्याकडे ना 5 रुपयापासून ना तुम्हाला 100 रुपयापर्यंत वस्तू मिळतील. तुम्हाला जर घरगुती वापरासाठी असे क्लीनर वगैरे जरी हवे आहेत किंवा प्लेट्स हवे आहेत, हे बघा वेगवेगळ्या प्रकारच्या प्लेट्स आहेत, छोट्यापासून मोठ्यापर्यंत प्लेट आहेत. तुम्हाला जर बॉटल वगैरे हवी आहेत, लहान घरगुती वापराच्या इकडे सगळ्या वस्तू आहेत. हे बघा लहान मुलांसाठी खेळणी वगैरे आहेत, भांडी हवी असेल, डबे हवे असतील किंवा ग्लास, प्लेट, कंटेनर आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. हे बघा, इकडे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला कंटेनर बघायला, ओव्हन मध्ये ठेवण्यासाठी पण कंटेनर आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे असे बॉक्स आहेत, जे कटर आहेत, कंटेनर आहेत, बादल्या वगैरे आहेत. खूप घरगुती वापराच्या वस्तू ना यांच्याकडे एकदम रिझनेबल रेटमध्ये मिळतात. मी ह्यांचा शॉपचा ना पूर्ण डिटेल आहे ना तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, तर तुम्ही ह्यांच्या शॉपला ना जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे एकदम रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला सगळ्या वस्तू मिळतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.